नमस्कार मित्रांनो, फिजिक्स शिका मराठीत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसाळ सर सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण application of moment of inertia हे काही क्वेश्चन पाहणार आहे. त्याच्यामध्ये आपण पॅरल ॲक्सिस थेरम आणि परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम शिकलोय. मग या पॅरल ॲक्सिस थेरम आणि परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचे पुन्हा त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन असतात. तर त्याच्यामध्ये चार ॲप्लिकेशन आहेत. एक रिंग आहे, एक रॉड आहे, एक सॉलिड स्पिअर आहे आणि डिस्क किंवा सिलेंडर आहे, बरोबर. तर त्याच्यामधलं पहिलं ॲप्लिकेशन रिंगच्या रिलेटेड आहेत, तर ते आपण पाहणार आहे. बघा, इथं हेडिंग टाकलं आपण application of parallel axis theorem आणि परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. म्हणजे इनर्शिया जर रिंगचा तुम्हाला काढायचा असेल तर त्यासाठी तुम्ही पॅरलल ॲक्सिस थेरमचा किंवा परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचा वापर करता. म्हणून या ठिकाणी आपण ॲप्लिकेशन्स या पॅरलल ॲक्सिस थेरम आणि परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमची पाहणार आहे. बघा, आता इथं पहिली कंडिशन काय दिली बघा, एक रिंग आहे आणि त्या रिंगला आपण रोटेट करतोय, त्याचं रोटेशनल मोशन आहे. तर रोटेशनल मोशन त्याला आली की त्याच्यामध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया काम करत असतो. हा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे तर तो रिंगसाठीचा कॅल्क्युलेट करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की ऍक्सिस ऑफ रोटेशन बदललं की मोमेंट ऑफ इनर्शिया पण काय होतो, बदलतो. मग हा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला काढायचा आहे, बरोबर. But moment of inertia about an axis of rotation काढायचा आहे, बरोबर. मग महत्वाची कंडिशन कोणती आहे की ऍक्सिस ऑफ रोटेशन कुठून पास होतो, बरोबर. ऍक्सिस ऑफ रोटेशन कुठून पास होतो. बघा, पहिली कंडिशन आपल्याला अशी दिली, moment of inertia of a ring about a tangent. Tangent म्हणजे काय, स्पर्शिका. टँजंट म्हणजे काय, स्पर्शिका. स्पर्शिका कशाला म्हणतो आपण, वर्तुळाला एकाच बिंदूमध्ये छेदणारी रेषा, बरोबर आहे का, किंवा एकाच बिंदूतून जाणारी रेषा. मग या ठिकाणी एक पॉइंट घेतलेला आहे ओ, जो या रिंगचा पॉइंट आहे, बरोबर. मग याच्यामधून जाणारी लाईन आहे ती काय, टँजंट आहे. आता ही जी टँजंट आहे ती कशी आहे, perpendicular to plane. Perpendicular to plane म्हणजे जर रिंग अशी असेल तर रिंगला या ठिकाणी अशी ती परपेंडिक्युलर, हा प्लेन झाला आणि या प्लेनला हे काय परपेंडिक्युलर आहे, बरोबर. आता लक्षात घ्या, आपण एक रिंग कन्सिडर केलेली आहे, या रिंगचं मास आहे कॅपिटल एम आणि या रिंगची जी रेडियस आहे ती रेडियस काय कॅपिटल आर आहे, बरोबर. आता या रिंगचा सेंटर ऑफ मास कुठं असतो, तर रिंगच्या सेंटरला. मग सेंटर ऑफ मासला आपण काय मानले, सी मानले. मग याच्यामधून एक ऍक्सिस ऑफ रोटेशन पास झाला तर या ठिकाणी जर ऍक्सिस ऑफ रोटेशन असं असेल आणि ही रिंग असेल तर रिंग या पद्धतीनं रोटेट होणार, लक्षात घ्या, या पद्धतीनं रोटेट होणार, बरोबर. मग याच्या रिलेटेडचा इनर्शिया काय आहे, आयसी. म्हणून आपण इथं काय लिहिले, moment of inertia of a ring About an axis of rotation passing through center of mass, that is IC. आणि या IC ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, ती आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. याच्या अगोदरचा व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला ती समजून जाईल, बरोबर. आता दुसरा एक पॉईंट आपल्याला दिलाय बघा की एक ऍक्सिस ऑफ रोटेशन जर इथं असेल, समजा याला ऍक्सिस ऑफ रोटेशन जर आपण मानलं तर ही रिंग आहे, ती रिंग या सर्क्युलर मोशन मध्ये फिरणार, बरोबर. म्हणजे रेडियस याची काय मानली जाईल, हे टोटल हे आर असेल तर हे बी आर, मग 2R या रेडियस मध्ये ते फिरणार या पद्धतीने. आलं का लक्षात? मग ऍक्सिस ऑफ रोटेशन बदललं की इनर्शिया पण बदलतो. मग आपण इथं I O मानले, मग I O म्हणजे काय आहे? Moment of inertia of ring about an axis of rotation passing through point O, म्हणजे ओ मधून जाणार, म्हणजेच about tangent. Moment of inertia of ring about tangent which is perpendicular to plane, म्हणजे आपल्याला I O calculate करायचा आहे, बरोबर. आता लक्षात घ्या, या ऍक्सिसला आणि या ऍक्सिसला जर आपण पाहिलं तर हे दोन्ही ऍक्सिस एकमेकांना पॅरलल आहेत, म्हणून या ठिकाणी तुम्ही कोणता थेरम वापरू शकता? Parallel axis theorem. कोणता थेरम वापरता येईल आपल्याला? Parallel axis theorem. मग पॅरलल ऍक्सिस थेरम काय सांगतो बघा, इथं दिलाय. According to parallel axis theorem आपण काय लिहू शकतो? Moment of inertia of a ring about any axis is equal to the sum of its moment of inertia about center of mass and the product of its mass and square of perpendicular distance between two parallel axis. बघा आता लक्ष द्या, या दोन ऍक्सिस मधलं अंतर हे आहे h आणि हे h अंतर किती आहे? रेडियस ऑफ the ring इतकं, बरोबर. मग h म्हणजे काय आहे? Distance between two parallel axis, आणि त्याचा काय करायचं आहे? स्क्वेअर, बरोबर. बघा मग I O is equal to काय आलं? I C plus M H square. But I C काय आहे? मास इंटू रेडियसचा स्क्वेअर, म्हणजे काय आहे? Moment of inertia of ring about center of mass of the ring. मग ती व्हॅल्यू I C ची एम आर स्क्वेअरची जर इथं टाकली तर आपल्याला इथं एम आर स्क्वेअर लिहिता येईल, प्लस एम तसाच राहील, बरोबर. बट एच किती आहे? Capital R. H किती? Capital R. Distance between two parallel axis is nothing but the radius of that ring. म्हणून इथं काय टाकलं आपण? एचच्या स्क्वेअरच्या ऐवजी आरचा स्क्वेअर. मग हे 1 M R square plus 1 M R square, बरोबर. या ठिकाणी कॉमन कोण आहे? M R square, M R square. याला आपण वडापाव मानलं, याला बी वडापाव मानलं. मग एक वडापाव अधिक एक वडापाव किती झाले? दोन वडापाव. म्हणजे इथं वडापाव येईल का? नाही. काय येणार? दोन एम आर स्क्वेअर. काय येणार? दोन एम आर स्क्वेअर. मग या ठिकाणी तुम्हाला काय मिळालं? I O is equal to 2 M R square. मग हा I O काय रिप्रेझेंट करतोय? Moment of inertia of ring about an axis of rotation passing through point O, that is about tangent perpendicular to its plane. कळलंय का? जर आपले व्हिडिओ तुम्हाला समजत असतील, आवडत असतील तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. Thank you.